आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. भगवान परमात्म्यानीच या ठिकाणी असं वरदान दिलेलं आहे वारकऱ्याला, आषाढीला पंढरपूरला यावं आणि कार्तिकीला आळंदीला यावं. कारण आळंदी असं क्षेत्र आहे, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्धभेटी मेळा तो सुख सोहळा काय वानू. या ठिकाणी विश्वमाऊली ज्ञानोबारायांची एकशे आठ समाधीस्थळं आहेत. एकशे आठ वेळा ज्ञानोबारायांनी समाधी इंद्रायणीच्या तीरावर घेतलेली आहे. कारण सिद्धपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू वैकुंठवासी धुंडा महाराज म्हणायचे, पंढरीच्या चाळीस वाऱ्या तर आळंदीची एक वारी. कारण आळंदी असं क्षेत्र आहे, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतभर विज्ञानाचं संशोधन करून केलेशी गीतादेवी मराठी, छप्पन्न भाषेचा केलाशे गौरव, भवार निव नाव उभारिली असा ग्रंथराज ज्ञानेश्वरी असेल, चांगदेव पासष्टी असेल, अमृतानुभव असेल, असे अमोल ग्रंथ विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी या जगाला दिलेले आहेत. आणि ज्ञानोबारायांनी ज्यावेळेला समाधी घेतली त्यावेळेला भगवान परमात्मा स्वतः नामदेवरायासोबत त्या ठिकाणी आयलाड पैलाड पताकाचा भार, मध्ये इंद्रायणी मनोहर, पंचकोशावरी साधूजन असं समाधीस्थळाचं वर्णन खूप त्या ठिकाणी सगळ्या संतांनी केलं. त्या काळाचे तत्कालीन संत ज्ञानोबारायांबरोबर निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता आणि सावता महाराज असतील, गोरोबा काका असतील, चोखोबाराय असतील, आदी करून त्या का समकालांची कालातील सगळी संत मा मांदियाळी या ठिकाणी आली. आणि विश्वमाऊली ज्ञानोबारायांना कार्तिक वद्य त्रयोदशीच्या दिवशी म्हणजे आज एकादशीच्या दिवशी, या उत्पत्ती एकादशी दिवशी महाराष्ट्रातील सगळे वारकरी इंद्रायणीची प्रदक्ष स्नान करतात, आळंदीची प्रदक्षिणा करतात आणि हा तीन दिवसाचा सोहळा करून आपल्या मायदेशी परत जात असतात. जात असताना ज्यावेळेला माऊली ज्ञानोबारायांना समाधी दिली त्या समाधीचं वर्णन स्वतः देव रडत होते. कारण देव म्हणे रुक्मिणी हाच एक योगी देखिला नैनी, ही जा ज्ञान संजीवनी त्रैलोक्याची. भगवान परमात्मा ज्यावेळेला ज्ञानोबारायांना समाधी देतात त्यावेळेला एक महिनाभर पंढरपुराच्या मंदिरामध्येच न राहता विष्णुपदावर विरहामध्ये राहत असतात. त्यानंतर माघ महिन्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी देवाला पंढरपुराच्या मंदिरामध्ये आणल्या जातं. असा या दोघं एकादशींचा फरक आहे. दोघं एकादशा वारकऱ्यांचे दोन बाजार आहेत, आषाढी आणि कार्तिकी. आज या ठिकाणी जो वारकरी निष्ठावान वारकरी आहे तो आळंदीला आल्याशिवाय राहत नाही आणि ज्ञानोबारायांच्या समाधीचं, इंद्रायणीचं स्नान आणि आळंदीची प्रदक्षिणा केल्याशिवाय राहत नाही, असं ज्ञानोबारायांच्या या समाधीस्थळाचं महात्म्य आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.